नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, नवीन सरकार आलं, त्याचं स्वागत करतो आपण. आता हे सरकार येऊन, महायुती सरकार फडणवीसांच्या नेतृत्वाखाली येऊन सहा महिने झाले. या सहा महिन्यामध्ये आपण काय पाहिलं? काही वेगळा महाराष्ट्र घडेल, वेगळी स्वप्न घेऊन काही ती प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने वाटचाल सुरू होईल अशी अपेक्षा असते. सरकार कोणाचे असो, भाजपचं असो, शिवसेनेचं असो, काँग्रेसचं असो, राष्ट्रवादीचं असो, आता हे महायुतीचं सरकार आहे. वाटलं होतं काहीतरी नवीन घडेल. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये तुलनेने बरी कामगिरी केली होती, नवीन विकास योजना आणल्या होत्या. अर्थात त्यावेळी त्यांनी अनेकांना क्लीन चिट दिली, हा भाग वेगळा. पण आजच्यासारखं गलिच्छ राजकारण तेव्हा देखील फडणवीस पर्व एकमध्ये झालं नव्हतं. मित्रांनो, मी उगाचच कोणावरती तरी टीका करत नाही, पण जो महाराष्ट्र आपण म्हणतो की यशवंतराव चव्हाणांचा की अत्यंत संयमी नेतृत्व, मग वसंतराव नाईक घ्या, अगदी शिवसेनेचे मनोहर जोशी घ्या, कोणीही वाटेल ते बोलणं, कुठल्याही गोष्टीचं समर्थन करणं, भ्रष्टाचारावरती सातत्याने पांघरून टाकणं आणि सतत एक नकारात्मक अशा प्रकारचं वातावरण राज्यात निर्माण व्हावं अशा गोष्टी करणं हे त्यावेळी घडत नव्हतं. काँग्रेस आणि शिवसेना बाळासाहेब शरद पवारांवरती आरोप करत होते, शरद पवार त्यांना उत्तर देत होते. बाळासाहेब ठाकरे, वसंतदादा पाटील असोत, शिवाजीराव पाटील निलंगेकर असो, बाबासाहेब भोसले असोत, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप चालू होते. पण अशा प्रकारची पातळी गाठली नव्हती जी आज गाठली गेलेली आहे. महाराष्ट्रात असं कधीच घडत नव्हतं. पक्ष कुठलाही असो सत्तेवरती विरोधात एक चांगल्या प्रकारचं निरोगी वातावरण होतं आणि आता मात्र अशा प्रकारचं वातावरण बिलकुल नाही आहे. त्याची उदाहरणं मी तुम्हाला सांगतो की आरोप कोणी कोणावरती केले तर त्याला सभ्य भाषेत उत्तर दिलं पाहिजे. पण आज काय घडते बघा, मी नारायण राणे ज्यांच्या ज्यांनी प्रकाश महाजन जे एक त्र्याहत्तर वर्षाचे ज्येष्ठ नेते आहेत मनसे, मी स्वतः त्यांच्यावरती टीका केलेली आहे, पण सभ्य भाषेत टीका केली. तर त्यांनी जेव्हा नितेश राणे यांनी मनसे आणि शिवसेना युतीवरती काही वक्तव्य केलं, अपेक्षित संभाव्य युतीवरती काही टिप्पणी केली, तेव्हा प्रकाश महाजन यांनी सांगितलं, म्हटलं की जे उभे राहिले तर ज्यांचा आकार काय लवंगा एवढा आणि बसले तर काय वेलची एवढा, त्या लोकांनी आपली उंची बघून म्हणजे थोडक्यात बोलावं.
अशा प्रकारची टीका केली. त्यानंतर नारायण राणे भडकले आपल्या मुलावरती टीका केली म्हणून. नितेश राणे हे मंत्री आहेत, पण नारायण राणे म्हणाले की मी आता पुन्हा जर असे काही बोललं तर उलट्या करायला लावेन. आता नारायण राणे यांना वाटते की अजूनही आपण राज्याचे मुख्यमंत्री आहोत, केवळ कोकणात म्हणजे सिंधुदुर्गात नाही, सगळ्या महाराष्ट्रात आपली दहश दहशत आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवाने जेव्हा कोसळला तेव्हा तिथे जे आदित्य ठाकरे वगैरे गेले होते, आंदोलन झालं होतं, तेव्हा जी काही चकमक झडली तेव्हा नारायण राणेने एकेकाला घरात घुसून मारीन असा जाहीरपणे धमकी दिली. हा व्हिडिओ बाहेर सगळ्यांना सगळ्यांनी बघितला असेल. त्यावरती जर अन्य कोणी अशा प्रकारचं वक्तव्य केलं असतं तर गुन्हा नोंदवून कारवाई केली असती त्याच्यावर, काहीही झालं नाही त्याच्यावर. त्या नारायण राणे स्वतःच जर असं बोलतायत तर त्यांची मुलं अशी बोलणारच ना. नितेश राणे हे काय बोलले होते, अजून किती किती त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केली. ते असं म्हणाले की कोणी कितीही नाचले आणि ताकद दाखवली तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलेला आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं. एक प्रकारे, कारण त्यांचे बंधू, मोठे बंधू निलेश राणे हे आता शिंदे सेनेत जाऊन शिंदे सेनेमार्फत उभे राहिले, निवडून आले आणि त्यांच्या दोघांमध्ये याच्याबद्दल मतभेद निर्माण झाला की आपण महायुतीतले घटक आहोत, काय बोलायचं त्याचा काही संयम पाळला पाहिजे, त्याच्याबद्दल काही तारतम्य पाळलं पाहिजे, अशा प्रकारचा सल्ला निलेश राणे यांनी आपल्या भावाला दिला, नितेश राणे यांना. आणि तो सल्ला योग्य होता की महायुतीतल्या लोकांनी एकमेकाविरुद्ध अशा प्रकारचं भाष्य करणं हे योग्य नाही. कारण काय की नेत्या मंत्रिमंडळ बैठकीत याची चर्चा झाली आणि त्यावेळी आमचा बाप शिवसेना प्रमुख बाळासाहेब आहेत, तुमचा कोण असा सवाल शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये केला. म्हणजे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी तर मतभेद व्यक्त केला, त्यावरती सुद्धा निलेश राणे यांनी प्रतिजबाब दिला काहीतरी स्माइली टाकून. ते आपल्या वक्तव्यापासून तेव्हा त्यांनी माघार घेतली नाही, जेव्हा भाऊ त्यांना सांगत होता, भाऊ कान उपटत होता तेव्हा. त्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी शेवटी सांगितलं की अशा प्रकारे बोलणं हे योग्य नाही आहे. ते म्हणाले की जरी माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता, हे सगळेजण म्हणतात, पण तरी देखील तुमच्या मनात जो अर्थ असेल त्यापेक्षा वेगळा अर्थ किंवा समज जर दुसऱ्यापर्यंत जात असेल तर राजकारणात ते सांभाळणे महत्त्वाचे असते. बाप उल्लेख करणे योग्य नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी झापलं.
नितेश राणे यांना जे मंत्री आहे, त्याच्यानंतर स्वतः नारायण राणे यांनी बाप हा शब्द उच्चारणं अशा प्रकारे हे योग्य नाही, आपण सगळेजण जनतेचे सेवक आहोत असं स्वतः नारायण राणे म्हणाले. बघा, म्हणजे जेव्हा भारतीय बघा भारतीय जनता पक्षासमोर नारायण राणे किंवा असं कोणी चालत नाही, तो मोठा पक्ष आहे, तर त्यावरनं जेव्हा चाबूक मारला असेल तेव्हा सगळेजण कसे वठणीवर आले बघा. आता नारायण राणे जेव्हा म्हणत होते घरात घुसून मारू, तेव्हा भाजपचा चाबूक कुठे गेला होता मला माहीत नाही. ठीक आहे, हे नितेश राणे काय बोलले होते एकदा गेल्या वर्षी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ते त्यामध्ये सप्टेंबरमध्ये जे रामगिरी महाराज जे आहेत त्यांनी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यांना त्याचा निषेध अहमदनगर नगरमध्ये म्हणजे अहिल्यानगरमध्ये आता आता म्हणजे गेल्या वर्षी मोर्चा काढून अल्पसंख्याक समुदायाने निषेध केला त्यांचा. त्याच्यावरती नितेश राणे यांनी तिथे मोठं आंदोलन केलं, मोर्चा काढला वगैरे आणि म्हणाले की रामगिरी महाराजांना कोणी विरोध केला तर मशिदीत घुसून एकेकाला मारू. तेव्हा ते मंत्री नव्हते असं वक्तव्य केलं. असं वक्तव्य करण्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला, पण कारवाई काय केली त्याच्यावर त्याच्यावर अशा माणसाला प्रमोशन देऊन तुम्ही मंत्री केलं यावेळी, म्हणजे त्यांना त्याचा त्याचं पारितोषिकच मिळालं एक प्रकारे की तुम्ही असं बोला, कारण त्यामुळे धार्मिक ध्रुवीकरण होतं, आपल्याला म मतं मिळतील असं वाटल्यामुळे. खुद्द भाजपचे सुजय विखे पाटील माजी खासदार त्यांनी सुद्धा टीका केली होती नितेश राणे यांच्यावरती. तर नितेश राणे असं म्हणाले की माझा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यांपैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणात हिंमत नव्हती. माझे वडील सी एम होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर केले असं त्यांनी म्हटलं. यांचे वडील सी एम होते तेव्हा त्रेसष्ट एन्का एन्काउंटर होतं <coughs> केले त्यांनी. म्हणजे हे जणू देशभक्त कुटुंब, अन्य सगळे देशभक्त बाजूला पडले, हे राणे कुटुंब, आणि त्यांचा मी मुलगा आहे आणि मा आपल्या आपल्या जीवा जिभेला हाड नाही असं ते म्हणाले. आपल्या जिभेला हाडबीड काही नाही, पाहिजे तेव्हा मी बोलतो, त्यांच्यासमोर जाऊन मी बोलतो, मला पाहून दरवाजे खिडक्या लोक बंद करतात, जसं काय गब्बर आलाय, मी हिंदूंचा गब्बर आहे असं ते म्हणाले. आता हिंदूंचा गब्बर, आता गब्बर सिंग शोलेमधला केवढा होता, आता हा हिंदूंचा गब्बर, ठीक आहे आपण मान्य करूया. लहान मुलं म्हणतात ना आपण, मी दारासिंग आहे, मी दारासिंग आहे, दारासिंग, खेळा तुम्ही असं, मी दारासिंग आहे, मी किंगकॉंग आहे, म्हणा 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 म्हणा, तुम्हाला आनंद वाटेल, ठीक आहे. अशामुळे लोकांची प्रकृती जर सुधारत असेल तर माझं काहीच म्हणणं नाही. असा मंत्री महाराष्ट्राला मिळणं नितेश राणेसारखा हे दुर्दैव आहे असं तुम्हाला वाटत नाही? काय लायकीची माणसं आहेत ही. अगदी नारायण राणेसारखा मुख्यमंत्री मी बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री म्हणून निवडलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनाच त्याचा पश्चाताप झाला होता, पण ते तो त्यांचा निर्णय चुकीचा होता. मी आत्ताच सांगतो तुम्हाला, योग्य नव्हतं ते. महाराष्ट्रासारख्या अतिशय सभ्य, सुसंस्कृत आणि शिक्षित अशा प्रकारच्या राज्यात, प्रगत अशा राज्याचा मुख्यमंत्री नारायण राणे हे होणं हे फार कठीण आहे. हे सगळं भयंकर आहे हे सगळं, असं माझं स्पष्ट मत. ठीक आहे, त्यांचं जे काय असेल ते असेल, पण काय एकेकाच्या जिभेला आता हाडच नाही असं दिसतं. काय काय चाललंय, एकीकडे तुफान भ्रष्टाचार चालू आहे. म्हणजे आजच देवेंद्र फडणवीसांची एक बातमी आली, ते मुख्यमंत्री काय म्हणाले की दहा वर्षामध्ये यू पी एने जो पैसा दिला नाही तो नरेंद्र मोदी सरकारने एका वर्षात आम्हाला म्हणजे महाराष्ट्राला दिला. चांगली गोष्ट आहे. यू पी ए जाऊ देत, यू पी ए गेलेत आता, यू पी ए जाऊ देत, तुम्ही आलेला आहात, तुम्ही काहीतरी आमचं कल्याण करा ना. एवढा पैसा आला आहे तर तो पैसा कशासाठी आहे? लोकांच्या हितासाठी आहे ना? का त्या पैशामध्ये काही वाटमारी करायची? आता अजितदादांनी काल काय सांगितलं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये, ते असं म्हणाले की काही जण माझ्यावर टीका करतात. काही जण म्हणजे कोण, तर शिंदे सेनेमधलेच काही मंत्री असतील, आमदार असतील, की आम्हाला म्हणजे आम्हाला पैसे देत नाहीत, पैसे देत पैसे काय मी खिशात घेऊन बसतो का म्हणाले पैसे. त्याच्यावरती PratapSarnaik जे मंत्री आहेत ते म्हणाले तुमचे खिसे फुगलेले आहेत, मंत्रालयात जेव्हा तुम्ही जाता तेव्हा मोठे खिसे भरलेले असतात पैशानी, हे ते सोडा, ते आम्हाला द्या. पण यांना कशासाठी द्या? त्या PratapSarnaik जेव्हा मंत्री झाले तेव्हा एस टीचा जो बस खरेदीचा वगैरे जो प्रस्ताव होता तो स्थगित करण्यात आला होता प्रथम, कारण संशय आला होता मुख्यमंत्र्यांना की इथे काही याच्यामध्ये खरेदीमध्ये काही घोटाळा होईल का. फडणवीसांनी स्वतःचा एक माणूस प्रशासक तिथे नेमलं होतं एस टी महामंडळाच्या याच्यावरती, मग काहीतरी तडजोड झाली आणि पुन्हा सरनाईकांच्याकडे ते आलं. पण मुद्दा असा आहे की यांच्या यांची प्रतिमा कशी आहे बघा. हे पैसे जर मिळाले चांगले आहेत, केंद्र सरकारकडनं पैसे आले, राज्याचं बजेट एवढं मोठं आहे, सात लाख वीस हजार कोटी रुपयाचं बजेट आहे, पण या बजेटचं हे काय करणार आहेत का त्याच्यामध्ये वाटमारी होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. केंद्राकडून खूप पैसे यावं, तुम्ही भरपूर पैसे खर्च करा, पण लोकांसाठी खर्च करा, तसं दिसत नाही आहे. आणि कोण कोण त्याच्यामधनं हात मारत असेल, काही काही लोकांकडे केवढा पैसा आहे, आता तुम्हाला सांगतो की फडणवीसांचे जवळचे, मला वाटतं नागपूरचे माजी मेयर संदीप जोशी आता आमदार आहेत, त्यांनी तक्रार केली पत्र लिहून की आठ जे नेमणूक आहेत जलसंपदा त्या खात्यातल्या, म्हणजे संजय राठोडांच्या, त्या नेमणुका ज्या आहेत त्या परस्पर केलेल्या आहेत, त्या म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झाला आहे आणि असे व्यवहार झाल्याशिवाय तिथे काही नेमणुकाच होत नाहीत. आणि खात्यातल्या अनेक बदल्या, बढत्या नेमणुका यांच्याबद्दलचे निर्णय असेच पेंडिंग आहेत आणि त्यामध्ये खात्यामध्ये राठोड यांच्या खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचा संदीप जोशींचाच आरोप आहे. हा लेखी आरोप केला त्यांनी, तो लगेच एका चॅनेलवरती दाखवण्यात आला आणि फडणवीसांना प्रश्न विचारला की असे असे आरोप आहेत. नाही, म्हणजे ते म्हणाले की नुसते आरोप करून उपयोग नाही, तुम्हाला पुरावे द्यायला पाहिजे. म्हणजे फडणवीसांनी असं दाखवलं की हे मला काय माहितीच नाही, ठीक आहे आरोप आलेत बघू आता. आता ही माहिती कोणी दिली असेल संदीप जोशींना? अंदाज करा, तुम्हाला फडणवीसांची पद्धत माहिती आहे ना. पूर्वी पंकजाताई मुंडेंच्या विरोधात जेव्हा DhananjayMunde राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी पक्षात होतात, त्या पंकजाताईंच्या विरोधातले फाईल मंत्रालयातून DhananjayMundeंकडे कशा जात होत्या, कोण देत होतं ते सगळी सगळी माहिती सगळ्यांना माहिती आहे. अगदी एक सामाजिक कार्यकर्त्या ज्या नेहमीच आवाज उठवत असतात त्यांना फाईल कोण देत होते? फडणवीस देत होते असं लोक बोलायचे, माहीत नाही मला. पण ही फडणवीसांची पद्धत आहे. त्यांना ज्यांचा गेम करायचा असेल ना ते बरोबर फायली पोचवतात. आता बघा संजय राठोड, पूजा चव्हाणांचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, ज्यांच्या पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संजय राठोडांना फडणवीसांनी टार्गेट केलं होतं त्यांनाच त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलं. हीच तर त्यांची गंमत आहे. ज्यांच्यावरती आरोप करतात ते त्यांना शेजारी मांडीवर घेऊन तिथे शेजारी मांडीला मांडी लावून बसतात त्यांना. ही फडणवीसांची पद्धत आहे. आणि त्यांना भ्रष्टाचार दूर करायचा आहे, मोदीजींच्या स्वप्नातला भारत साकार करायचा आहे, महाराष्ट्र साकार करायचा आहे. अजितदादा म्हणाले की आम्ही कशासाठी एकत्र आलो महायुतीमध्ये? देशासाठी, विकासासाठी, प्रगतीसाठी. आता याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल. अजितदादा हे आता विकासासाठी मी कोणाच्या ते त्यांनी सांगितलं नाही, विकासासाठी. आपल्याला काय वाटतंय अनेकांना की यांनी स्वतःच्याच विकासासाठी इकडे गेलेले. ज्या काही गोष्टी घडता आहेत त्यावरून असंच दिसतंय. लाडक्या बहिणींचं जी योजना आहे त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये अनेक अपात्र महिलांना पैसे दिले गेले. हे पैसे कोणाचे होते? हे तुमचे होते का पैसे तुमच्या खिशातले? हा प्रश्न मी वारंवार विचारतो. आता संजय राठोडांचं तुम्हाला सांगितलं. आता संजय शिरसाट हे तर सैराटच झालेत.
मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की त्यांचे चिरंजीव काय सिद्धांत नाव त्यांचं, त्यांच्या पत्नीनेच आरोप केला त्यांच्यावरती, त्यांचा कसा छळ होत होता, त्या ते कसे छळ करत होते, अबॉर्शन कसं करायला लावलं वगैरे वगैरे, असे जाहीरपणे आरोप झाले. आता संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री, त्यांच्याच सुनेवरती जर अशा प्रकारे त्रास दिला जात असेल तर काय बोलणार काय ते? आता हे प्रकरण शांत झाले किंवा शांत केलं गेलं असेल. त्याच्यानंतर काय झालं, संभाजीनगरमधलं विट्स हॉटेल मला वाटतं, त्या विट्स हॉटेलच्या साठी यांनी प्रस्ताव दिला. करोडो रुपयांचं ते हॉटेल खरेदी करण्यासाठी या त्यांच्या मुलांनी टेंडर भरलं आणि ते त्यांनाच मिळत होतं. हे पैसे करोडो रुपये, काय त्याचं किती किंमत होती लक्षात नाही माझ्या, पण शंभर कोटीचं हॉटेल आणखीन कमी किमतीमध्ये वगैरे असं त्यांना मिळणार होतं. मग बोंबाबोंब झाली, बरीच बोंबाबोंब झाली, आरोप झाले त्याच्यावर, आणि आरोप झाल्यानंतर मग त्यांनी ते टेंडर मागे घेतलं. म्हणजे त्याच्यामधून आपण आपण माघार घेतली. सांगितलं काय की अरे एवढं करोडो रुपयांचं टेंडर आहे ना, ते काय आम्ही थोडंच देणार होतो, त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के बँक देणार होती, बाकीचे मित्रमंडळ होते त्यांचे पाच, कोण मित्र त्यांनी सांगितलं संजय शिरसाट. पण मग माघार का घेतली? माघार घे घेतली आणि माघार घेताना ते जे आरोप करत होते त्यांच्यावरती, मग अंबादास दानवे असते, मी तुमची प्रकरणं काढीन म्हणाले. sanjayraut आरोप करत होते तर संजय राऊतांना म्हणाले की मी चक्र माणूस आहे, मी घराला आग लावायला कमी करणार नाही, अशा धमक्या देत होते. imtiyazjaleel यांनी आज आणखीन एक भानगड बाहेर काढली त्यांची. आज म्हणजे काल एम आय डी सीचा भूखंड जो आरक्षित भूखंड होता तो आरक्षित ते आरक्षण उठवून, आणि आरक्षण जर उठवलं असेल तर जाहिरात द्यायला पाहिजे, लोकांकडनं बोली मागवायला पाहिजे, पण तो भूखंड त्यांना संजय शिरसाटांना देण्यात आला. आता या त्या हा आरोप जलील यांनी केला आणि त्यामुळे मी आणखीन काही भानगडी त्यांच्या बाहेर काढला. ते एम आय डी सीत गेले स्वतः imtiyazjaleel आणि त्यांनी त्यांच्या एम आय डी सीचा जो कोणी अधिकारी होता त्यांच्या देखत चर्चा झाली, ती सगळी टी व्हीवरनं दाखवली. imtiyazjaleel यांनी सांगितलं की अजूनही माझ्याकडे त्यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मी बाहेर काढणार आहे. त्याच्यावर संजय शिरसाट काय म्हणाले की हा मा माणूस दलाल आहे, म्हणजे जो आरोप करतो तो दलाल. अंबादास दानवे दानवेने आरोप केला, आम्ही मी तुमच्याही भानगडी काढीन, मी संजय राऊतांच्याही भानगडी काढीन, हा काय प्रकार आहे? म्हणजे आरोपाला तुम्ही तुम्ही मंत्री आहात, तुम्ही उत्तर द्या ना त्याचं. अजून एक भानगड त्यांची निघाली की त्र्यंबकेश्वरला अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये डोंगराजवळ त्यांनी एक जागा घेतली आहे प्लॉ मोठी, आणि ती जागा अशीच करोडो रुपयांची जागा आहे.
ब हे इथे मुंबईमध्ये टॉवरमध्ये होता, हा पैसा आला कुठनं त्यांच्याकडे एवढा? पण त्यांच्या मा संपत्तीमध्ये, मालमत्तेमध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे गेल्या काही वर्षामध्ये. हा पैसा आला कुठून हा प्रश्न. याच्याबद्दल प्रश्न विचारावे लागतील. तुम्ही जेव्हा म्हणता की आमचा सामान्य माणसांचा पक्ष आहे, तर हा सामान्य माणसांचा पक्ष आहे का? करोडो रुपयांच्या जमिनी घेता तुम्ही, टेंडरं भरता, हॉटेलं घेता किंवा प्रयत्न करता, टॉवरमध्ये सत्तर सत्तर कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहता, हा पैसा आला कुठून? आणि पुन्हा तुम्ही उद्दामपणे बोलता प्रश्न विचारणाऱ्याला. असा महाराष्ट्र आम्हाला हवा आहे? असे नेते हवेत, असे मंत्री हवेत आम्हाला? हा भाग बघा. हे संजय राठोड असतील, नंतर मगाशी मी प्रताप सरनाईकांचाही उल्लेख केला. प्रताप सरनाईकांच्या मागे ईडी होती, शिंदे सेनेचे नेते ते ईडी मुक्त झाले ते आता, पण त्यांच्या एस टी महामंडळाच्या वरच्या बस खरेदीच्या प्रस्तावावरती ती त्याचाही मध्ये स्थगिती आली होती. म्हणजे या हे सगळ्या शिंदे सेनेचे लोक नेते जे आहेत ते एका पाठोपाठ एक एक्सपोज होत आहेत. खुद्द एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचं तुम्हाला आठवत असेल की दोन जी मोठी रस्त्यांची आणि बोगद्यांची कामं होती इथली, त्याचं टेंडर जे होतं तीन हजार कोटी रुपये एल एन टीचं कमी होतं, ते बाजूला सारून मेघा इं मेघा इंजिनिअरिंगला देण्यात आलं. जी मेघा इंजिनिअरिंग जिने निवडणूक रोख्यांसाठी भारतीय जनता पक्षाला मदत केली होती, आणि मग सुप्रीम कोर्टाने ताशेरे मारले आणि ते कॉन्ट्रॅक्ट रद्द करायला लावलं. तरी देखील एम एम आर डी आपली बाजू मांडत होती. हे खातं कोणाकडे? हे शिंदेकडे. आणि हे ही गोष्ट घडली तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते. अजून एक गोष्ट, एम एम आर डीची काही कॉन्ट्रॅक्ट्स होती ती एका फ्रेंच कंपनीने M M R D A आम माझ्या आमच्याकडे काही मागती आहे, म्हणजे थोडक्यामध्ये पैसे मागतायत, अशा प्रकारचा आरोप त्यांनी त्यावेळी केला होता. सिट्रा नावाची कंपनी होती, तिने आरोप केला होता. हे सगळं मीडियामध्ये आलं, कोर्टामध्ये प्रकरण झालं, मग त्याच्याबद्दल काही तडजोड झाली, पण फ्रेंच कंपनीने आरोप केले. म्हणजे तुम्ही प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमध्ये जर अशा प्रकारचा हात मारला जात असेल, प्रकल्पांच्या किमती फुगवून दाखवणं, नको ती कामं मोठमोठी काढणं, रस्त्यांची असेल, खड्डे बुजवण्याचे असेल, कॉन्क्रिटीकरणाची असेल, ही सगळ्या कामांमध्ये जर हात मारला जात असेल केवळ, तर याला काय म्हणणार तुम्ही?
हे EknathShinde आणि त्यांचे मंत्री, फक्त शिंदे नाही, खुद्द girishmahajan जे फडणवीसांचे हनुमान आहेत, शिष्य आहेत त्यांच्या अगदी जवळचे, त्यांच्या मंत्रिमंडळ त्यांच्या खात्यामध्ये त्या त्यांच्यात एक अभिषेक कौल नावाचा माणूस आहे आणि साडेतीनशे फाईल यांच्या मंत्रालयात पडून आहेत, ते व्यवहार व्हायचे आहेत आणि ते ठेकेदार आणि बिल्डर आहेत, अशा प्रकारचा आरोप. आणि ती आपत्ती व्यवस्थापनाच्या कामांमध्ये सुद्धा काही संशयास्पद व्यवहार केले जातात असा संजय राऊतांनी आरोप केला. ते म्हणाले माझ्याकडे सगळी माहिती आहे, देवेंद्र फडणवीस यांनी मला विचारलं मी सगळी माहिती द्यायला तयार. हे girishmahajan यांच्यावरती हा आरोप. पण याच्या अगोदर DhananjayMunde यांना काढून टाकावं लागलं. बीडच्या संतोष देशमुखांची हत्या झाली, पण अनेक वेगवेगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि गुंडगिरीचे तर आरोप त्यांच्या आजूबाजूच्या लोकांवरती झाले, त्यांना आतही टाकण्यात आलं. ManikraoKokate यांनी फ्लॅट्स हडप केले खोट्या गोष्टी सांगून, ते अजून मस्त सुखे नैव या मंत्रिमंडळात आहे. हे सगळं सैराट झालेले लोक, त्यांच्या बोलायला काही, त्यांच्या तोंडाला काही हे नाही, संयम नाही, वाणीमध्ये काही म्हणजे कसलाही विवेक नाही, संयम नाही, वाटेल ते बोलतायत कोण. हे amolmitkari जे अजितदादांचे शिष्य, ते तर त्या लक्ष्मण हाकेंना काय डुक्कर तोंड्या मग काय माकड तोंड्या असे एकमेकांच्या वरती त्यांच्या आरोप प्रत्यारोप झाले. प्रकाश महाजनांच्या विरोधात नारायण राणे काय बोलले? प्रकाश महाजन हे काही युतीमध्ये नाहीत, पण नारायण राणे हे युतीमध्ये आहेत ना. मग हे सगळे बेछूट झालेले आहेत. सत्तेचा एक तर उन उन्माद चढलेला आहे, त्यांना कैफ चढलेला आहे. आता आपलं साडेचार वर्ष आपण सुखे नाही व वाटेल ते करू, आपण काहीही बोलू, कुठलेही व्यवहार करू, समोर विरोधी पक्ष दुबळा आहे, काही करू शकत नाही. विधानसभेमध्ये आपण कोणी प्रश्न उपस्थित केले तर त्याला दाबायचं कसं हे आपल्याला माहिती आहे. कोर्टामध्ये प्रकरण जाणार नाही याची आपण काळजी घेऊ. काही जणांना वाटतं की कोर्ट हे आपलेच आहेत, पोलीस आपलेच आहेत, निवडणूक आयोग आपलाच आहे, वाटेल ते करूया म्हणून सैराट झाले सगळेजण. कोणाला कुठलाही संयम नाही, विवेक नाही आणि भ्रष्टाचार करायला म्हणजे मोकाट झाले सगळेजण, सैराट आणि मोकाट झालेले. देवेंद्र फडणवीस हे नेहमी भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलत असतात. महाविकास आघाडी सरकारचा भ्रष्टाचार तुडुंब चाललाय, तुडुंब चाललाय असं ते म्हणत होते. त्यांनी कुठलंही मेजर प्रकरण काढू शकले नाही ते.
पोलीस खात्यातनं रोज शंभर कोटी दिले जातात, काही सिद्ध झालं? काहीही सिद्ध झालं नाही. पण आरोप करण्यामध्ये मात्र हे कोणालाही मागे टाकू शकतात हे भाजपवाले. आणि अजितदादा आणि शिंद्यांचे सगळे सेनानी जे आहेत, सगळे शेजारी, सगळे वेढा घालून बसलेले, सगळे अनेक जण भ्रष्टाचारी लोक वेढा घालून बसलेले आहेत भाजपला, आणि भाजपवरती सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप होतात. पण पुरावे द्या असं म्हणायचं, कारण पुरावे कोण गोळा करणार? सरकार काही माहिती देणार नाही, पोलीस काही सहकार्य करणार नाही, गुन्हा नोंदवून घेतला जाणार नाही. त्यामुळे हे सगळे सुसाट आणि सैराट झालेले आहे. पण असं सुखे नैव कधी चालत नाही. तुम्ही जर पाप कला कराल तर लोक आज न उद्या जागे होतील, सामान्य माणूस आज न उद्या जागे होईल. आणि आजही इथल्या लोकांचा कोर्टावरती विश्वास आहे, न्यायालयावरती विश्वास आहे. त्यामुळे हे सैराट कितीही झाले असले तरी त्यांना जनता वठणीवर आणेल यात मला शंका वाटत नाही. महाराष्ट्र आपल्याला वाचायला वाचवायला लागेल. सुसंस्कृत संयमी महाराष्ट्र आहे याची आठवण करून द्याव्या लागेल सगळ्यांना, सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना. आणि मुख्य म्हणजे वाटेल तसा भ्रष्टाचार आम्ही करू आणि लोक शांत बसून ते बघत बसतील असं होणार नाही असं मला वाटतं. कारण या देशातल्या लोकांवर माझी माझा विश्वास आहे, ते जागे होतील, त्यांनी जागं व्हावं यासाठीच मी हा व्हिडिओ केला आहे. तूर्तास इथेच थांबतो. नमस्कार.